सुप्रियाने आज सकाळी सकाळी खूप छान साजूक तूप घालून शिरा बनवला होता आणि खास म्हणजे तिने त्यामध्ये इलायची केळी घातली होती आणि केळी घातलेला शिरा हा तिच्या दोन्ही म्हाताऱ्या सासू सासऱ्यांना खूप आवडत होता. जेव्हा सुप्रिया शिरा बनवत होती तेव्हा त्या शिऱ्याचा वास संपूर्ण घरभर पसरला होता. म्हणून तिच्या सासू सासऱ्यांना समजलं की आज सुनबाईने शिरा बनवला आहे नाश्त्यासाठी. म्हणून त्यांनी पटापट देवपूजा आटपून ते दोघेही किचनमध्ये जाऊन कढईमधून दोघांना एक एक प्लेट शिरा घेऊन खाण्यासाठी आले. परंतु हे जेव्हा त्यांच्या सुनबाईने पाहिले तेव्हा तिला एवढा राग आला की तिने तिच्या म्हाताऱ्या सासू सासऱ्यांच्या हातातून ती शिऱ्याची वाटी हिसकावून घेतली आणि दूर फेकून दिली. सुनबाईने फेकून दिलेल्या शिऱ्याची वाटी दारात उभ्या असलेल्या तिच्या वडिलांच्या तोंडाला लागली. तेव्हा तिच्या वडिलांनी त्यांच्या मुलीला अशी अद्दल घडवली की तिचा घामच फुटला. सकाळचे नऊ वाजले होते. अजूनही राधाताई झोपल्या होत्या, कारण त्यांची तब्येत बिघडलेली होती आणि त्यांची सुनबाई सकाळी सकाळी मैत्रिणींसोबत पार्टी करायला गेली होती. परंतु इकडे मनोजराव आपल्या पत्नीची उठायची वाट बघत होते. शेवटी त्यांनीच आपल्या पत्नीला आवाज दिला, अगं राधा, लवकर उठ, अजून किती झोपणार आहेस? तुला अजून बरं वाटत नाही का? तेव्हा राधाताई गडबडीने उठल्या आणि घड्याळाकडे बघत आश्चर्याने म्हणाल्या, अहो नऊ वाजले तरी तुम्ही मला का नाही उठवले? तुम्ही नाश्ता पाणी केला का? आणि आता मला बरं वाटते. तेव्हा मोहनराव हसत म्हणाले, मी मुद्दामून तुला उठवले नाही. किती दिवसातून तू आज पहिल्यांदा अशी शांत झोपली होतीस आणि सुनबाईसुद्धा आज घरात नाही, म्हणून म्हटले अजून झोपून द्यावे तुला. परंतु आता मला खूप भूक लागली आहे, त्यामुळे मी तुला उठवले. तेव्हा राधाताई म्हणाल्या, सुनबाई घरात नाही? अहो मग मला उठवायचं ना, रात्री गोळ्या औषधं खाल्ल्यामुळे मला जागच आली नाही. मला पटकन सांगा, तुम्हाला नाश्त्यामध्ये काय बनवू? तसंही सुनबाई घरात नाही, मी तुम्हाला तुमच्या आवडीची खीर बनवू का? त्यावर मोहनराव म्हणतात, नाही, मला आज साजूक तूप घातलेला आणि त्याच्यावरून काजू बदाम टाकून केळी घातलेला शिरा खायचा आहे. आज तू मस्तपैकी तुपातला शिराच बनव.
मग राधाताई पटकन उठतात आणि आंघोळ वगैरे आटपून देवपूजा करून किचनमध्ये जातात आणि फ्रीजमधून दूध काढून मस्तपैकी तुपामध्ये भाजून गरमागरम शिरा बनवतात. परंतु शिरा बनवत असताना त्या विचार करतात, माझ्या पतिरावांनी खीर का नाही बनवायला सांगितली मला? त्यांना तर खीर खूप आवडते, परंतु त्यांनी शिरा का बनवायला सांगितलं असेल? जाऊ दे, शिरा तर मला खूप आवडतो. हसत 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 त्या शिरा बनवतात आणि आपल्या पतीला एका वाटीत शिरा खायला देतात आणि शिऱ्याची वाटी हातात घेऊन मोहनराव म्हणतात, राधा, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या लग्नाला पन्नास वर्ष झाली आहेत आणि ही पन्नास वर्ष आपण दोघांनी एकमेकांसोबत खूप आनंदात घालवली आहेत आणि मी खूप खुश आहे की तुझ्यासारखी समजूतदार पत्नी माझी जीवनसाथी आहे आणि आयुष्याचा एवढा मोठा प्रवास आपण एकसोबत घालवला आहे, तोही कोणत्याही संकटाशिवाय. मोहनरावांचे बोलणे ऐकून राधाताई खूप खुश होतात आणि म्हणतात, अहो तुम्हाला सुद्धा लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पण तुम्ही मला शिरा बनवायला का सांगितला? तेव्हा मोहनराव म्हणतात, जर मी तुला शिरा बनवायला सांगितला नसता तर तू स्वतःसाठी कधी काहीच बनवलं नसतं. त्यामुळे मी विचार केला की चला लग्नाचा वाढदिवस आहे तर सकाळी सकाळी तोंड गोड करूया आणि दिवसाची सुरुवात चांगली करूया. सकाळचे अकरा वाजले होते आणि मोहनराव व राधाताई दोघेही सोबत बसून शिरा खाऊ लागले. त्या दिवशी दोघे खूप आनंदात होते. दोघे जुन्या गोष्टी काढून मोठमोठ्याने हसत होते. त्यांच्या चेहऱ्यावर खूप समाधान आणि आनंद दिसत होता. त्याच वेळेस त्यांची सून सुप्रिया त्यांच्या खोलीत येते. दोघांनाही असे हसताना पाहून ती रागाने लालबुंद झाली आणि मोठ्या आवाजात म्हणाली, मी थोडा वेळ पार्टी करायला काय गेले तर तुम्ही दोघांनी स्वतःची मनमानी सुरू केली इथे. अरे आता स्मशानात जायचे तुमचे वय झाले आहे आणि तुम्ही पार्टी करत आहात, असे मोठमोठ्याने हसत आहात. तुमची निम्मी लाकडं मसनात गेली आहे तरी तुम्हाला रोमांस सुचत आहे का? असं वागताना तुम्हाला थोडी देखील लाजसुद्धा वाटत नाही का? सुप्रिया त्यांच्या हातात तुपातल्या शिऱ्याची वाटी पाहते आणि रागात म्हणते, तुमची एवढी हिंमत कशी झाली मला न विचारता किचनमध्ये घुसण्याची? मला न विचारता किचनमध्ये घुसला आणि हे काय, तुम्ही तूप एवढं नासवून शिरा बनवलात का? मी थोड्या वेळासाठी घराबाहेर गेले आणि तुम्ही घरात नुसती मनमानी सुरू केली. पूर्ण घरात स्वतःचा कब्जा मांडला आहे. या वयातसुद्धा जिभेचे चोचले पुरवत आहात. तुम्हाला माहीत नाही का तूप साखर किती महाग झाले आहे? आता माझी मुलं जेव्हा शाळेतून परत येतील तेव्हा मी त्यांना काय खायला देऊ?
मी फक्त बाहेर पार्टी करायला गेले नव्हते, तर मला तिकडे स्कूलमध्ये सुद्धा काम होते, मी तिकडे सुद्धा गेली होती. आता मुलं थोड्या वेळात येत असतील, मी त्यांना काय खायला देऊ तुम्हीच सांगा. ते शाळेतून आल्या आल्या तूप आणि चपाती मागतील. तुम्हाला माहिती नाही का साखर, तूप, काजू बदाम किती महाग आहे? तेव्हा राधाताई शांतपणे म्हणतात, सुनबाई एकच चमचा तूप घातले आहे आणि तुझ्या सासऱ्यांना शिरा खाऊशी वाटला होता, त्यामुळे मी शिरा बनवला आहे. तेव्हा सुनबाई लगेच तोऱ्यात म्हणाली, अहो आई, ह्या वयात कोणी शिरा खातं का? आणि मला दिसत आहे वरून तुम्ही ड्रायफ्रूट एवढे भरभरून टाकले आहेत. घरात चाललेला हा सगळा वाद बाहेर उभे असलेले सुप्रियाचे वडील दरवाजाच्या आडून आडून पाहत होते. त्यांच्या मुलीला माहीत नव्हते की तिचे बाबा बाहेर उभे राहून हा सगळा तमाशा बघत आहे आणि मुलगी मोठ्या आवाजात सासू सासऱ्यांना कशी बोलत आहे. तेव्हा मोहनराव म्हणतात, सुनबाई तू इतके का ओरडत आहेस? फक्त दोन वाट्या शिऱ्यांसाठी थोडं सामान वापरलं म्हणून ती म्हणून तू इतकी का ओरडतेस? आणि तुझ्या कमाईचं काही बनवलं नाही. माझा मुलगा कमावतो, त्याच्या मेहनतीचे मेहनतीने हे घर चालतं, त्याच्या कमाईमधूनच आम्ही ह्या सर्व वस्तू वापरल्या आहेत. आणि सुनबाई तू सुद्धा त्याच्या पैशाने बाहेर जाऊन पार्टी करतेस की? कदाचित तू विसरली आहेस की तुझ्या अगोदर हे घर आमचेच आहे आणि आम्ही सुद्धा आमच्या मर्जीने इथे काहीही खाऊ पिऊ शकतो आणि कुठेही राहू शकतो. तुला आमच्यासोबत अशा प्रकारे बोलण्याचा अधिकार कोणीच दिलेला नाही. आपल्या सासऱ्यांचे असे बोलणे ऐकून सुप्रिया अजूनच रागाने लालबुंद झाली आणि म्हणाली, हे म्हाताऱ्या, आता हे घर तुझे नाही, माझ्या नवऱ्याचे आहे आणि त्यांच्यानंतर माझे आहे. तुला जर या घरात राहायचे असेल तर माझ्या हिशोबानेच राहावे लागेल, नाहीतर तुमच्यासाठी या घराचे दरवाजे सदैव बंद आहेत. तुम्ही केव्हाही तुमचं गाठोडं बांधून बाहेर निघू शकता. बोलता बोलता सुप्रियाने शिराची वाटी मोहनराव यांच्या हातातून हिसकावून घेतली आणि मागे न बघता दूर फेकून दिली. तेव्हाच त्या गरम गरम शिऱ्याचे कण तिथे बाहेर उभे असलेल्या तिच्या वडिलांच्या तोंडावर पडतात. पुढे सुप्रिया ओरडून म्हणते, तुमची अजून दोन मुले जिवंत आहेत की, मोठी सून आहे, याचा अर्थ आयुष्यभर मी तुमची सेवा करत राहू का? तुमच्या छोट्या मुलाचं आणि सुनांचं काही कर्तव्य नाही का? तुमची दोन्ही छोटी मुलं मस्त आरामात बाहेरच्या देशात जाऊन आपलं आयुष्य जगत आहे आणि इथे तुमची सगळी कामं मला करावी लागत आहे. मी काय आयुष्यभर तुमचा ठेका घेतला नाही आणि घेणारही नाही.
तेव्हा मोहनराव शांत आवाजात म्हणतात, सुनबाई, आम्ही असे जगावेगळे काय केले की तू एवढी भडकली आहेस? फक्त साधा शिरा तर बनवला आहेस, तो सुद्धा एकाच वाटीचा बनवला आहे. यावर सुप्रिया अजूनच भडकली आणि म्हणाली, मग मला न विचारता का बनवला शिरा? आणि जर बनवायचाच होता तर माझी येण्याची वाट पाहिली असती. भुकेने तुम्ही दोघे मरायला लागला होतात का? हे बघा, इथून पुढे माझ्या स्वयंपाकघरात मला विचारल्याशिवाय पाऊल देखील ठेवले तर तुमच्यासाठी ते चांगले होणार नाही. मी या घरची मालकीण आहे आणि तुमचा मुलगा माझा पती आहे. मी त्याची बायको आहे म्हणून नवऱ्याच्या प्रत्येक गोष्टीवर त्याच्या बायकोचा सर्वात अधि अधिक हक्क असतो, नाही की तुमच्यासारख्या म्हाताऱ्यांचा. मी जसे म्हणेल तसे तुम्हाला करावेच लागेल. मी जे म्हणेल तीच पूर्व दिशा. एवढे बोलून सुप्रिया आपल्या खोलीत निघून जाते. मोहनरावांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते आपल्या नशिबाला दोष देऊ लागले. राधाताई आणि मोहनराव यांना तीन मुलं होती. त्यांच्या घरची परिस्थिती खूप हालाकीची होती. तरीसुद्धा दुसऱ्यांच्या बरोबरीने त्यांनी आपल्या तिन्ही मुलांना खूप चांगल्या प्रकारे शिक्षण देऊन सुशिक्षित केलं होतं. त्यांची छो दोन्ही छोटी मुलं डॉक्टर झाली होती आणि मोठा मुलगा राजेश हा आर्मीमध्ये कामाला लागला होता. दोघेही नवरा बायको आपल्या मुलांची प्रगती पाहून खूप आनंदात होते. त्यांनी आपले पूर्ण आयुष्य आपल्या मुलांवर खर्च केले होते. त्यांच्या तीनही मुलांनी प्रेम विवाह केला होता. दोन्ही छोटी मुलं आपल्या बायकोसोबत परदेशात निघून गेले आणि तिथेच हॉस्पिटलमध्ये नोकरी करू लागले होते. मोठा मुलगा राजेशचे आपल्या आईवडिलांवर खूप प्रेम होते, परंतु त्याच्या दोन छोट्या त्यांच्या दोन छोट्या मुलांना आपल्या आईवडिलांची काहीच पर्वा नव्हती आणि याचीच खुन्नस सुप्रिया आपल्या सासू सासऱ्यांवरती काढत होती आणि आपल्या सासू सासऱ्यांना ती खूप त्रास देत होती. मोहनराव आज अक्षरशः रडत होते आणि स्वतःला दे दोष देत होते की त्यांनी आपल्या म्हातारपणासाठी काहीच जमापुंजी का ठेवली नाही. त्यांनी आपल्या दोन दोन मुलांच्या मेडिकलच्या शिक्षणासाठी आपले राहते घरसुद्धा विकले होते आणि आज त्यांची ही परिस्थिती झाली होती की त्यांना सुनेच्या आणि मुलाच्या तुकड्यावर जीवन जगावं लागलं होतं. राधाताई आणि मोहनराव हा विचार करत होते की तेवढ्यात त्यांची सून सुप्रिया बाहेर आली आणि ओरडत म्हणाली, हा जो शिरा खाली फरशीवर घरभर पसरला आहे त्यामुळे सगळी फरशी खराब झाली आहे. पटकन ती फरशी साफ करून घ्या. सुनबाईचे बोलणे ऐकून दोघा पती पत्नीला खूप वाईट वाटले आणि डोळ्यामध्ये अश्रू घेऊन राधाताई फरशी साफ करू लागल्या. सगळ्या फरशीला पोछा मारून घेतला आणि राधाताई आपल्या खोलीत जाऊन रडू लागल्या. आणि इकडे सुप्रियाचे बाबा दरवर दरवाजाच्या आडून ही सर्व दृश्य पाहून त्यांनी त्यां शर्मेने त्यांची मान खाली घातली आणि ते सुप्रियाला न भेटताच आपल्या घरी पुन्हा निघून निघून आले. जेव्हा ते घरी आले तेव्हा हॉलमध्ये सोफ्यावर बसले. त्याच वेळेस त्यांची मोठी सून तिथे आली आणि म्हणाली, बाबा हातपाय धुवून घ्या. लगेच धाकट्या सुनेने जेवणाचे ताट आणले आणि म्हणाली, बाबा जेवण गरम आहे, खाऊन घ्या. मग दोघी सुना तिथून निघून गेल्या. काही वेळानंतर त्या दोघी सासऱ्यांना पाणी घेऊन येतात. तेव्हा त्या पाहतात की वाढलेले जेवणाचे ताट तसेच्या तसे आहे. दोघी सुना सासऱ्यांच्या रूममध्ये जातात तेव्हा ते शून्यात पाहत पाहत काहीतरी खोल विचारात मग्न होते. त्यांच्या तोंडून काही आवाजही निघत नव्हता. तेव्हा त्या दोघी सुना म्हणतात, काय झाले बाबा, तुम्ही तर ताईला भेटायला गेले होते ना, मग काय झाले आहे? तिकडे सर्व ठीक तर आहे ना? तुम्ही जेवण का नाही केले? जेवण थंड झाले आहे बाबा, जेवण परत गरम करून आणू का तुम्हाला? त्यांना त्यांच्या सुनांचा एवढा अभिमान वाटत होता आणि ते म्हणाले, नाही पोरींनो, असे काहीच नाही. आज मी सुप्रियाला भेटायला गेलो होतो. तिथे सुप्रिया आपल्या सासू सासऱ्यांसोबत जनावरांपेक्षा सुद्धा वाईट वागत होती. कोणी आपल्या शत्रूसोबत देखील इतकं वाईट वागू शकत नाही. इतकी वाईट वागणूक ती आपल्या सासू सासऱ्यांना देत होती. कोणी असे एखाद्या पाळीव प्राण्यासोबत सुद्धा करणार नाही. दोन चार दिवस एखाद्या प्राणी आपल्याजवळ राहिला किंवा त्याला आपण पाळला तर त्याचा सुद्धा दोन दिवसात आपल्याला किती लळा लागतो. पण ती आपल्या आई वडिलांसमान सासू सासऱ्यांसोबत इतके वाईट वागत होती की ते पाहून मला धक्काच बसला. विठ्ठलराव आपल्या सुनांसोबत बोलतच होते की तिथे हॉलमध्ये त्यांची बायको शारदाताई येते. तेव्हा विठ्ठलराव आपल्या बायकोला म्हणतात, अगं शारदा, तू ऐकलंस का? मी माझ्या मुलीला खूप शिक्षण दिले, पण तिला माणुसकीचा धडा शिकवायला विसरलो. आपल्या संस्कारात काहीतरी कमी राहिली शारदा. प्रत्येक बापासारखा मला सुद्धा माझ्या लेकीवर खूप गर्व होता की ती जिथे जाईल तिथे माझं नाव काढेल, माझी मान उंच करेल. पण ती एवढी खालच्या पातळीला गेली की. असे बोलता बोलता विठ्ठलराव रडू लागले. तेव्हा त्यांची बायको शारदाताई म्हणाली, मग तुम्ही तिथे तिच्या एखादी कानाखाली का नाही मारली? तिला ओरडले का नाही? तुम्ही तिला हात पकडून इथे का घेऊन आले नाहीत? तुम्ही तिला इथे आणले असते तर मी तिला बरोबर समजावले असते. तेव्हा विठ्ठलराव म्हणतात, अगं शारदा, ती आपल्या सासू सासऱ्यांसोबत इतक्या गलिच्छ भाषेत आणि मोठ्या आवाजात बोलत होती की मला आतमध्ये सुद्धा जायला लाज वाटत होती. तिच्या सासू सासऱ्यांच्या नजरेला नजर मिळवायची माझी हिंमतच होत नव्हती. मी तुम्हा सर्वांना सांगतो, आजपासून मी तिच्यासोबत कोणताही संबंध ठेवणार नाही. आजपासून त्या नालायक मुलीसाठी माझ्या घराचे दरवाजे कायमस्वरूपी बंद झाले आहे. आणि तुम्हा आणि माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही लोकसुद्धा तिच्याशी असलेले सर्व संबंध संपवा. यापुढे ती माझ्या घरी येता कामा नये आणि तुम्हीसुद्धा तिच्या घरी जाऊ नका. ही माझी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे.
जशी आता ती माझी मुलगी नाही तशीच तुमची बहीण नणंदसुद्धा नाही. विठ्ठलरावांचे बोलणे ऐकून शारदाताई म्हणतात, तुम्ही असे बोलू नका. असे बोलून कसे चालेल? आपण तिचे आईवडील आहोत. आपण मोठे आहोत. आपल्या मुलांना योग्य मार्गावर आपल्यालाच आणावे लागेल. हे आपले कर्तव्य आहे. आपण तिला एक संधी देऊया. तेव्हा त्यांची मोठी सून देखील म्हणाली, बाबा, आई बरोबर बोलत आहे. पुढच्या आठवड्यात भाऊबीज आहे. तेव्हा ताई तिच्या दादांना ओवाळण्यासाठी येईल. तेव्हा आपण त्यांना नक्कीच धडा शिकवू. आता तुम्ही हे सगळं आमच्यावर सोडून द्या आणि तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यानंतर विठ्ठलराव बोलू लागले, शारदा, आज मला खूप वाईट वाटले आहे. मी माझ्या मुलीला जगातला सगळा आनंद दिला. तिचे सगळे हट्ट पुरवले. तिचे खूप लाड केले. तिला जगातलं सगळं काही दिलं, पण तिला चांगला माणूस बनवू शकलो नाही. शारदाताई आपल्या पतीला दिलासा आणि आधार देत म्हणतात, अहो, ही वेळ आता तुटण्याची नाही. भाऊबीजेच्या दिवशी आधी सुप्रियाला इकडे घेऊन या आणि मग पुढे काय करायचे ते आपण ठरवूया. आपण तिला असा धडा शिकवू की तिला तो आयुष्यभर लक्षात राहील. मला विश्वास आहे की तुम्ही तिला व्यवस्थित समजावू शा सांगाल. चला, आता दोन घास खाऊन घ्या. आपल्या बायकोचे असे बोलणे ऐकून विठ्ठलरावांना जरा बरे वाटले. पुढच्या आठवड्या आठवड्यातच विठ्ठलराव आपल्या मुलीला मुलीच्या सुप्रियाच्या सासरी जातात आणि मोहनराव आणि राधाताई यांना हात जोडून नमस्कार करतात. ते त्यांच्या तब्येतीची विचारपूस करतात आणि आपल्या मुलीला सुप्रियाला दिवाळीसाठी भाऊबीजेसाठी आपल्या घरी नेण्यासाठी परवानगी मागतात आणि म्हणतात की जर तुमची परवानगी असेल तर मी सुप्रियाला तिच्या माहेरी घेऊन जाण्यासाठी आलेलो आहे. दिवाळी वर्षातून एकदा येणार येणारा सण आहे आणि हा सण मुलीशिवाय तर अपूर्णच आहे. आम्ही मुलीशिवाय हा सण साजरा करू शकत नाही. तेवढ्यात सुप्रिया तिथे येते आणि तिच्या सासू सासऱ्यांकडे रागाने पाहते आणि आपल्या बाबांना म्हणते, बाबा, आपल्या घरी जाण्यासाठी कसली परवानगी तुम्ही यांच्याकडून मागत आहात? हे ऐकून विठ्ठलरावांना आपल्या मुलीचा खूप राग येतो आणि ते म्हणतात, यांना विचारणार नाही तर मग आणखी कोणाला विचारणार? जावई बापू तर घरात नाही आणि जरी ते घरात असले तरी मी तुझ्या सासू सासऱ्यांचीच परवानगी मागितली असती. त्यांच्या परवानगीशिवाय मी तुला घेऊन गेलोच नसतो. त्यावर सुप्रिया काहीच बोलत नाही आणि तिचे सासू सासरेही काहीच बोलत नाही. तिकडे माहेरच्या घरी पोचतात सुप्रियाला खूप आनंद होतो आणि ती आपल्या दोन्ही वहिनींच्या जाऊन गळ्यातच पडते. घरी आल्यानंतर तिला सगळे दिसतात पण तिची आई तिला दिसत नाही. त्यामुळे तिच्या बाबांना ती म्हणते, बाबा, आई कुठे आहे? दिसत नाही. तेव्हा तिचे बाबा विठ्ठलराव म्हणतात, वरती तिच्या रूममध्ये असेल. सुप्रियाचे आपल्या आईवरती खूप प्रेम होते, परंतु आज तिला तिची आई दिसली नाही म्हणून तिला खूप चिंता वाटू लागली होती. ती काळजीमध्ये असतानाच कोणत्या तरी रूममधून तिला खोकल्याचा आवाज आला. त्यामुळे ती त्या रूमकडे गेली जिथे खूप अंधार होता. ती रूम एका अडगळीची खोली होती जिथे घरातल्या न वापरणाऱ्या वस्तू टाकून दिल्या होत्या आणि तिची आई त्या रूममध्ये तिला दिसली. सुप्रिया आपल्या वहिनींना म्हणाली, वहिनी, हा काय हा काय प्रकार आहे? माझ्या आईला स्टोअररूममध्ये का बसवले आहे? तेव्हा तिच्या दोन्ही वहिनी म्हणाल्या, म्हातारीच्या जिभेला खूप चोचलेपणा म्हातारीच्या जिभेचा खूप चोचलेपणा वाढला आहे. दिवसभर काही ना काही खात असतात आणि मग पोटात दुखते, उलट्या होतात. त्यामुळे आम्ही त्यांना या रूममध्ये बंद केले आहे. पूर्ण घरात दुर्गंधी पसरली आहे. या रूममध्ये राहिल्या तर दिवसभर उलट्या करत बसल्या तरी आमची काहीच हरकत नाही. आपल्या वहिनींचे असे बोलणे ऐकून सुप्रिया म्हणाली, वहिनी, म्हातारपणात वेगळं खाण्यापिण्याचं मन होत नाही का गं? अहो वहिनी, आईची तब्येत खराब झाली होती तर तिला औषध दिले असते, नाहीतर तिला चांगल्या डॉक्टरांकडे घेऊन गेले असता. पण तिला या स्टोअररूममध्ये बंद करून का ठेवले आहे? आणि तुम्हाला बाबासुद्धा काहीच म्हणाले नाही का? त्यावर सुप्रियाचे बाबा म्हणाले, अगं पोरी, काय सांगू तुला, आता इथे फक्त सुनांचंच राज्य आहे. या घरात त्यांचं सर्व काही चालतं. आम्हाला कोणी विचारत सुद्धा नाही गं. त्यावर सुप्रिया रागातच म्हणाली, का बाबा, हे घर तुमचेच आहे ना? या घरावर पूर्ण हक्क तुमचाच आहे. सर्वात आधी हे घर तुमचं आहे आणि त्यानंतर मग दादा वहिनीचे. सुप्रियाचे बोलणे ऐकून तिची छोटी वहिनी म्हणाली, ताई, तुम्ही तर शांतच बसा. तुम्ही तर पाहुणे म्हणून आल्या आहात, मग तुमचा सणासुदीचा कार्यक्रम करा, भावाला ओवाळा, दिवाळीची साडी घ्या आणि शांतपणे आपल्या घरी निघून जा. आमच्या घरात अजिबात लक्ष घालू नका. हे तुमच्यासाठी चांगलं होईल. मग दोन्ही सुनांनी पुन्हा सासूला स्टोअररूममध्ये बंद केलं आणि आपापल्या रूममध्ये त्या निघून गेल्या. सुप्रियाचा राग तर आता सातव्या आसमानावरती पोहोचला होता. ती रागाने पूर्णपणे लालबुंद झाली होती आणि दरवाजावर लाथ मारून तिने आपल्या आईला बाहेर काढले. तिने आपल्या आईला औषध पाणी दिले आणि गरम गरम जेवण बनवून भरवू लागली. सुप्रिया आपल्या आईबाबांना म्हणाली, आई बाबा, तुमच्या दोन्ही सुनांना थोरा मोठ्यांशी कसं वागायचं बोलायचं याची अजिबात अक्कल नाही. त्यांच्या आईवडिलांनी त्यांना अजिबात संस्कार केले नाही. बाबा, त्या आईवर इतका अत्याचार करत होता तरीसुद्धा तुम्ही का काही केलं नाही? दोन्ही दादासुद्धा काही बोलले नाही का? त्यांच्या बायकांनी त्यांचे कान भरले असतील, पण तुम्ही का इतका अत्याचार सहन करत होता? या घरावरती सर्वात पहिला हक्क तुमचाच आहे. तुम्ही हे घर उभं केलेलं आहे. तुम्हीच दादाला आणि मोठ्या दादाला देखील शिकवलेलं आहे आणि त्यामुळेच ते आज इतके पैसे कमावू शकतात.
तुमच्यामुळेच आज या घरात सर्वच चांगली परिस्थिती आहे. मग त्या दोघी अशा का वागतात? त्यांच्या अशा वागण्यावर तुम्ही तर त्यांच्या कानाखाली मारायला हवी होती. त्या दोघींनाही घरातून हाकलवून द्यायला पाहिजे होतं. आपल्या मुलीचे सुप्रियाचे बोलणे ऐकून विठ्ठलरावांनी तिच्या जोरात कानाखाली मारली. सुप्रियाला दोन मिनिट काहीच कळले नाही. ती आश्चर्यचकित झाली आणि वडिलांना म्हणाली, अहो बाबा, काय झाले आहे तुम्हाला? चुका तर वहिनींनी केलेल्या आहे आणि तुम्ही मलाच मारत आहात. काय झाले आहे बाबा तुम्हाला? मला का मारले? यावर विठ्ठलराव म्हणाले, त्या दिवशी जेव्हा तुझ्या सासूबाईंनी थोडासा शिरा बनवला होता तेव्हा तू किती तमाशा घातला होता. त्यांना किती वाईट साईट बोलली होतीस तू. त्यावेळेस तुला लाज नाही वाटली का? दरवाजाच्या फटीतून मी सगळा तमाशा पाहत होतो. तिथूनच मी तुझा नालायकपणा पाहून माघारी फिरलो. अगं, मी तर तुला भेटायला आलो होतो, पण तुझा तो धिंगाणा पाहून मी स्वतःला कमनशिबी समजायला लागलो. अगं, नशीब समज की तुला देवासारखे सासू सासरे मिळाले आहेत आणि तू त्यांच्यासोबत अशी वागत होतीस. त्यांना एक वेळच्या जेवणासाठी तिळतिळ मारतेस, त्यांना तडफडत ठेवसे ठेवतेस, त्यांना किचनमध्ये तुझ्या परवानगीशिवाय जाऊ देखील देत नाहीस, त्यांच्यावर स्वतःचा हुकूम चालवतेस, नको नको ते काम त्यांच्याकडून तू करून घेतेस. ही कोणती पद्धत आहे ग थोरा मोठ्यांशी वागायची? अगं, त्यांनी स्वतःचा मुलगा तुला दिला आहे आणि जर त्याच मुलाला माहीत पडले की तू त्यांच्या त्याच्या आईवडिलांसोबत अशी वागतेस तेव्हा तो तुला माफ करेल का? तुला काही इज्जत देईल का? हा तरी विचार तू करायला हवा होतास. तेव्हा सुप्रिया रडत म्हणते, मग काय करू बाबा, मी घरातील मोठी सून आहे. याचा अर्थ आयुष्यभर म्हाताऱ्या आईवडिलांची सेवाच करत बसू का? त्यांना अजूनही दोन मुले आणि दोन सुना आहेत, मग त्यांचं काहीच कर्तव्य नाही का? बाबा, जेवढे मला सासू सासऱ्याने दिले आहे तेवढीच मी त्यांची सेवा करेल. जेवढं काही मला माझ्या सासू सासऱ्याने दिलं आहे तेवढंच त्या दोघींना सुद्धा दिलं आहे ना. मग मीच का त्यांना सांभाळायचा ठेका घेतला आहे का? आपल्या मुलीचे सुप्रियाचे बोलणे ऐकून विठ्ठलराव म्हणाले, पोरी, त्यांची कर्म त्यांच्यासोबत आहे, तुझं कर्म तुझ्यासोबत आहे. जसं पेरेल तसंच उगवेल ना, आणि तसेच फळ मिळतील. मग तू का त्या बाबतीत भागीदार बनत आहे? जर तू सुद्धा असेच केले तर तुझ्यात आणि त्यांच्यात काय फरक राहिला? तू कधी तुझ्या दिरांसोबत बोलली आहे का की आईबाबांना त्यांच्याकडे घेऊन जा, म्हणून तू असा विचार करत आहेस? कदाचित असे होऊ शकते की जावई बापू आर्मीमध्ये काम करत आहे म्हणूनच तू एकटी कशी राहशील या विचाराने त्या आईबाबांना तुझ्यासोबत जवळ सोडून गेले असतील. त्यांनी तुझ्या भल्याचाच विचार केला असेल, पण तू गैरसमज करून घेतला आहेस. हे बघ सुप्रिया, तुझ्या दोन्ही वहिनी आमच्याशी अशा वागल्या म्हणून तुला खूप राग आला, कारण आम्ही तुझ्या आईवडील आहोत. तसेच तुझे सासू सासरे देखील जावई बापूंचे आईवडीलच आहेत ना गं.
मग त्यांना हे सर्व कळाल्यावर काय होईल? ते तुला घराच्या बाहेर हाकलून देतील. तेव्हा मी सुद्धा तुला माझ्या घरात जागा देणार नाही. मग तेव्हा तू काय करशील? आता ऐक, हे बघ, तुझ्या दोन्ही वहिनी आमच्यासोबत जे काही वागल्या ते सर्व नाटक होतं तुला समजवण्यासाठी. अगं, इथे तुझ्या दोन्ही वहिनी तुझ्या आईवडिलांच्या मागे पुढे करत असतात. आम्हाला काय हवं नको ते पाहत असतात. आमची खूप सेवा करतात. कधी त्या आमच्याशी मोठ्या आवाजात सुद्धा बोललेल्या नाहीत. खूप संस्कारी आहेत त्या. तुझ्या आईला आणि मला आमच्या सुनांचा खूप अभिमान वाटतो की आम्हाला अशा मुली भेटल्या आहेत. तसेच ज्यांनी त्यांना असे संस्कार दिले आहेत त्यांच्या आईवडिलांना देखील आपल्या मुला मुलींचा किती अभिमान वाटत असेल. पण आमचे नाही ना नशीब तसे. मी तुझे सगळे लाड पुरवले, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, तुला खूप चांगले संस्कार दिले, पण तुला चांगला माणूस नाही बनवू शकलो. म्हणून मला आज लाज वाटते तुझा बाप म्हणून घेताना, आणि तुला माझी मुलगी म्हणायची देखील मला लाज वाटते. आपल्या आईवडिलांचे आपल्या वडिलांचे बोलणे ऐकून सुप्रियाला आपल्या चुकीची जाणीव झाली. ती लगेच आपल्या वड आईवडिलांची माफी मागते आणि म्हणते, बाबा, माझी खूप मोठी चुकी झाली आहे, मला माफ करा, क्षमा करा. मी आज आत्तापासून माझ्या सासू सासऱ्यांसोबत खूप चांगल्या प्रकारे वागेल, एक चांगली सून बनवून दाखवेल. मग एक दिवस तुम्हाला पण माझा खूप अभिमान वाटेल आणि माझ्या सासू सासऱ्यांना देखील माझा अभिमान वाटेल. बाबा, मी आज तुम्हाला वचन देते, मी कधीही त्यांना त्रास देणार नाही, दुखवणार नाही. आपल्या मुलीचे बोलणे ऐकून विठ्ठलराव आणि शारदाताई यांना खूप आनंद होतो. सुप्रियाच्या दोन्ही वहिनी बाहेर आल्या आणि सुप्रियाची माफी मागतात. तेव्हा सुप्रिया आपल्या दोन्ही वहिनींना म्हणाली, वहिनी, तुम्ही माफी का मागता? आज खरं तर तुमच्यामुळे माझे डोळे उघडले आहेत. दिवाळीचा सण साजरा झाला, भाऊबीजेची ओवाळणी झाली. दुसऱ्या दिवशी सुप्रिया पुन्हा आपल्या सासरी आली तेव्हा तिचे सासू सासरे आपापले सामान पॅक करून कुठेतरी जाण्याची तयारी करत होते. हे पाहून सुप्रिया म्हणाली, आई बाबा, तुम्ही कुठे चालले आहात? तेव्हा मोहनराव म्हणाले, कुठेही जाऊ, जिथे आसरा मिळेल तिथे राहू, पण इथे राहणार नाही आणि तुला त्रासही देणार नाही. आम्ही तुझी येण्याचीच वाट पाहत होतो, म्हणजे तुझे घर तुझ्या स्वाधीन करता येईल आणि आम्हालाही निघता येईल, नाहीतर आम्ही इथून कधीच निघून गेलो असतो. आपल्या सासऱ्यांचे बोलणे ऐकून सुप्रिया रडू लागली. त्यांच्या पायावरती आपलं नाक रग रगडून रडू लागली आणि म्हणाली, आई बाबा, तुम्ही मला सोडून जाऊ नका. तुमच्याशिवाय इथे मला कोण आहे? मी एकटी मुलांना घेऊन कशी राहू? तुम्ही निघून गेल्यावर मी माझ्या नवऱ्याला काय उत्तर देऊ? इथून पुढे असे होणार नाही, मला माफ करा. सुप्रिया खूपच जास्त रडत होती. तिच्या रडण्यावर तिच्या सासू सासऱ्यांना तिची खूप दया आली आणि सुप्रियाने लगेच तिच्या सासू सासऱ्यांची माफी मागितली आणि त्यांनी देखील तिला लगेच माफ केले आणि म्हणाले, हे बघ सुनबाई, म्हातारपणी आईवडिलांना सगळ्यात जास्त आपल्या मुलांच्या प्रेमाची गरज असते, महागड्या वस्तूंची नाही. आम्हाला तुझ्याकडून काहीच नको आहे. आम्ही तुला हे सुद्धा म्हणत नाही की तू आमची सेवा कर.
फक्त आमच्याशी दोन शब्द प्रेमाने बोल एवढीच आमची इच्छा आहे. आपल्या सासऱ्यांचे बोलणे ऐकून सुप्रियाने शर्मेने मान खाली घातली आणि पुन्हा एकदा सासू सासऱ्यांची माफी मागितली आणि त्यांची बॅग उचलून पुन्हा त्यांच्या खोलीत नेऊन ठेवली. त्यानंतर सुप्रिया किचनमध्ये गेली आणि गरमागरम साजूक तुपातला पुन्हा तसाच ड्रायफ्रूट घातलेला शिरा बनवून आणला आणि आपल्या सासू सासऱ्यांजवळ जाऊन त्यांना खूप प्रेमाने तिने तो शिरा खाऊ घातला. हे पाहून मोहनराव आणि राधाताई यांच्या डोळ्यातून अश्रूच वाहू लागले. काही वेळाने सुप्रियाचे बाबा विठ्ठलराव तिच्या घरी येतात आणि सुप्रियाला खूप आशीर्वाद देतात. मुलीला आपल्या सासू सासऱ्यांची सेवा करताना पाहून त्यांना त्यांच्या मुलीचा खूप अभिमान वाटतो आणि मग ते असे म्हणतात की आता मात्र तू माझी मुलगी शोभत आहेस. त्यानंतर लगेच विठ्ठलराव हे सुप्रियांच्या सासऱ्यांचे आणि सासूचे माफी मागतात. माफ करा मला, आमच्या मुलीने आत्तापर्यंत तुम्हाला जो त्रास दिला, जी चुकीची वागणूक दिली त्याबद्दल, परंतु मी आता तुम्हाला वचन देतो की माझी मुलगी यापुढे कधी तुम्हाला परत कोणताही त्रास देणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे सांगायची गोष्ट, ती माझी मुलगी आहे म्हणून मी तिच्या चुकांवरती पांघरून न घालता ती काय चुकीचं वागत आहे हे समजावून घेऊन तिला तिच्या चुकीची जाणीव करून तिच्या कर्तव्याची आठवण करून दिली आहे. आणि हीच आठवण, हेच संस्कार प्रत्येक आईवडिलांनी आपल्या लग्न झालेल्या मुलीवरती केले पाहिजे, तरच लग्न झालेली मुलगी ही आईवडिलांप्रमाणे सासू सासऱ्यांचा सांभाळ करेल. तर मित्रांनो, आपण आपल्या आईवडिलांचा जसा आदर करतो, जसे ते आपल्याला प्रिय असतात, तसाच आदर आपण आपल्या सासू सासऱ्यांचा सुद्धा करायला हवा. हीच आपली संस्कृती आहे. जर घरात आईवडील असतील, सासू सासरे नसतील तर त्या घराला घरपण नसतंच. तर मित्र आणि मैत्रिणींनो, सुप्रियाच्या बाबांनी आणि तिच्या बहिणीने तिला जी अद्दल घडवली ती योग्य आहे की नाही याबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.